ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वालनेसवाडीत निघाली संत बाळूमामा पालखी सोहळा, सात दिवस चालणार बाळूमामांचा भंडारा सप्ताह. वालनेसवाडी संत बाळूमामा मंदिराची पालखी सोहळा निघून पंधरावा भंडारा उत्सवाला सुरुवात झाली आहे.
मिरज तालुक्यातील सांगली मिरज रोड लगत असलेल्या वॉलनेसवाडीमध्ये सद्गुरू संत बाळूमामा मंदिर आहे. या मंदिराची प्रचिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार दहा साली हे मंदिर संत बाळूमामा यांनीच एका भक्ताला दृष्टांत देऊन याची स्थापना केली. गेली चौदा वर्षे झाले डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये या संत बाळूमामा मंदिरामध्ये सात दिवसांचा भंडारा उत्सव भरतो. यावेळी मोठ्या प्रमाणात भक्तगण येत असतात. आज या भंडारा उत्सवाला श्री संत बाळूमामा यांच्या पालखीतून मिरवणूक काढून सुरुवात झाली. वॉलनेसवाडी या ठिकाणी चार गल्लीमध्ये ही पालखी मिरवणूक काढली जाते आणि रात्री ही पालखी संत बाळूमामा यांच्या मंदिरामध्ये येते. आज या संत बाळूमामा भंडारा उत्सवाला सुरुवात झाली आणि पालखी मिरवणूक पार पडली. या मिरवणूक पालखीमध्ये श्री संत बाळूमामा यांची मूर्ती ठेवून पालखी सोहळा निघाला. यामध्ये हजारोंच्या संख्येने भाविक सोहळ्यात सहभागी झाले होते. यामध्ये ढोल ताशांच्या गजरात पालखी सोहळा निघाला. यावेळी पालखी सोहळ्यामध्ये महिलांनी डोक्यावर आंबिलीची घागर घेतली होती. मामांचा घोडा सजवला होता. हा भंडारा उत्सव हा आजपासून सात दिवस चालणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.